पुण्यातील खराडी परिसरात घडलेली एक हृदयद्रावक घटना सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरली आहे. शिवदास गीतेनं घरगुती वादाच्या पार्श्वभूमीवर पत्नीचा मुलासमोर निर्घृण खून केला आणि त्यानंतर त्या हत्येचा व्हिडिओ बनवून स्वतःच गुन्ह्याची कबुली दिली. शिलाई मशीनच्या कात्रीनं घडलेली ही घटना नात्यांमध्ये संवादाचा आणि मानसिक अस्थिरतेचा विचार करायला लावणारी आहे. काय आहे या घटनेमागचं नेमकं कारण? का घडली ही क्रूर घटना आणि शिवदासनं खून केल्यानंतर बनवलेल्या व्हिडिओत नेमकं काय म्हटलं हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. शिवदास तुकाराम गीते मूळचा बीड जिल्ह्यातील रहिवासी, पुण्यातील खराडी परिसरात आपल्या पत्नी ज्योती आणि मुलासह राहत होता. न्यायालयात स्टेनो म्हणून काम करणारा शिवदास त्याच्या नोकरीत अलीकडं अपयशी ठरला होता. याच आर्थिक ताणतणावामुळं आणि कौटुंबिक वादामुळं त्याच्या घरातलं वातावरण दिवसेंदिवस गंभीर होत होतं. बावीस जानेवारी संध्याकाळी सात वाजताची घटना. घरात नेहमीप्रमाणे भांडण उफाळून आलं. नोकरीत नापास झाल्यामुळं ज्योतीने पतीला अभ्यास करायचा सल्ला दिला, पण रागाच्या भरात शिवदासनं आपला संयम गमावला. त्यानं शिलाई मशीनवर वापरण्यात येणाऱ्या कात्रीनं पत्नीच्या गळ्यावर वार केले. या हल्ल्यात ज्योती जागीच कोसळली. तिच्या रक्ताच्या थारोळ्यात तिचा मृतदेह पडला होता आणि हे सगळं त्यांच्या लहान मुलासमोर घडत होतं. या हत्येनंतर शिवदास थांबला नाही. त्याने एक पाऊल पुढे जात आपल्या गुन्ह्याचा व्हिडिओ बनवला. त्या व्हिडिओमध्ये तो स्पष्टपणे कबूल करतोय की माझ्या पत्नीनं मला मारण्याचा प्रयत्न केला, हे मला उशिरा कळलं. मला माझ्या संरक्षणासाठी हा सगळा प्रकार करावा लागला. माझी इच्छा नव्हती तिला मारावं किंवा काही करावं. माझ्या घराची लक्ष्मी होती. या मुलीनं माझ्या मुलाला जन्म दिला. तिचे सगळे भाऊ वाढीव होते. तिच्या भावानं मला मारण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं मला तिला मारावं लागलं. मला या महिलेनं मारून टाकण्याचा प्रयत्न केला होता. या महिलेनं तिचे माणसं पुण्यात पेरलेली आहेत, असं आरोपी शिवदास गीते व्हिडिओमध्ये बोलताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून पोलिसांनाही धक्का बसला. असं कोर्य एका माणसाने इतक्या थंडपणे कसं केलं याचा विचार प्रत्येक जण करत आहे. खून केल्यानंतर शिवदासनं कोणताही प्रतिकार न करता स्वतः पोलीस ठाण्यात हजेरी लावली. तिथं त्यानं पोलिसांना सगळी कबुली दिली. चंदननगर पोलीस ठाण्याचे अधिकारी डी सी पी हिम्मत जाधव यांनी या घटनेवर पत्रकार परिषद घेतली.
ज्योतीच्या बहिणीने दिलेल्या तक्रारीनंतर शिवदासवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या तपास खराडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण करत आहेत.
प्रकरणाचा.
ही घटना केवळ कौटुंबिक वाद आणि मानसिक तणाव याचं एक भयावह उदाहरण आहे. शिवदास आणि ज्योती यांचं नातं ताणतणावाने भरलेलं होतं. अपयश, संशय आणि संवादाचा अभाव या सगळ्याने त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. या घटनेत एक मुलगा पोरका झाला. एका चुकीच्या निर्णयामुळं एका कुटुंबाचं सर्वस्व हरवला. घटनेनंतर शे शेजाऱ्यांनी सांगितलं की शिवदास आणि ज्योती यांच्यात वाद नेहमीच असायचे, पण त्या दिवशी भांडण इतकं गंभीर होईल असं वाटलं नव्हतं. तिच्या आरडाओरड्यामुळं आम्ही धावत गेलो, पण तोपर्यंत उशीर झाला होता. डी सी पी हिम्मत जाधव यांनी सांगितलं की हा केवळ कौटुंबिक वादाचा परिणाम आहे. अशा घटना रोखण्यासाठी समाजात संवादाला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. संपूर्ण तपास सुरू आहे. या प्रकरणातून अनेक गोष्टी उघड होण्याची शक्यता आहे. ही घटना समाजासाठी एक धडा आहे. घरगुती वाद शांततेनं सोडवले नाहीत तर ते क्रूरतेकडे वळू शकतात. संवाद, विश्वास आणि मानसिक स्वास्थ्य याला महत्त्व दिलं गेलं पाहिजे. आयुष्यातल्या तणावांशी योग्य प्रकारे सामना करा, कारण एका चुकीच्या निर्णयामुळं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. यावर तुमचं मत काय आहे? अशा घटना टाळण्यासाठी समाजात काय बदल होणं गरजेचं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी चर्चा करणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.